राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावर अजूनही तोडगा निघालेला नाही, तो आता आणखी एका समाजाने आरक्षणासाठी एल्गार पुकारला आहे. बंजारा समाज हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला आदिवासी दर्जा मिळावा यासाठी आक्रमक झाला आहे. नांदेडमध्ये या मागणीसाठी बंजारा समाजाने मोठे आंदोलन करण्याची तयारी सुरू केली आहे. डॉक्टर बी डी चव्हाण आणि डॉक्टर प्रदीप राठोड यांच्यासारख्या नेत्यांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. त्यांनी याबद्दल आपली भूमिका मांडली आहे.
मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षणाचं सगळं पेव फुटलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण जाहीर केलेलं आहे. त्याचा आधार म्हणून या ठिकाणी हैदराबाद गॅझेट हे लागू करण्यात आलेलं आहे, असं जी आर सरकारने काढलेलं आहे आणि त्या माध्यमातून जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आमचं म्हणणं असं आहे की यापूर्वीसुद्धा आम्ही मागच्या सत्तर वर्षापासून आम्ही आदिवासीमध्ये होतो, आदिवासीमध्ये आहोत आणि आदिवासीचे जे काही क्रायटेरिया आहेत ते संपूर्णपणे आम्हाला लागू होतात आणि गॅजेटमध्ये, हैदराबाद गॅजेटमध्ये आमची नोंद ही आदिवासी म्हणून आहे. म्हणून महाराष्ट्राचा लढा उभं करण्यासाठी, मराठवाड्याचा लढा उभं करण्यासाठी आणि नांदेड जिल्ह्याचा लढा उभं करण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव सर्व जमले होते आणि येणाऱ्या काळामध्ये गाव पातळीपासून, तांड्यापासून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हा आंदोलन आम्ही तेवत ठेवणार आहोत आणि आमच्या समाजाला कुठल्याही परिस्थितीत हुक अँड कुक, कुठलाही सरकार असो, कुठलाही नेता असो, कुठलाही पुढारी असो, याला समोर जाऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला आदिवासीची सवलत मिळवल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही, शांत बसणार नाही, असं शपथ या ठिकाणी सर्वांनी सेवालाल महाराजाच्या आशीर्वादाने घेतलेली आहे. म्हणून या ठिकाणी ही बैठक आमची संपन्न झाली. आता आंदोलनाची दिशा आम्ही एक जिल्हा कार्यकारिणी तयार होईल, तालुका कार्यकारिण्या तयार होतील, तालुक्यावरचा पहिला मोर्चा असेल, तालुक्याचे मोर्चे झाल्यानंतर आम्ही जिल्ह्याला मोर्चा काढणार आहोत आणि जिल्ह्याचे मोर्चे सगळे झाल्यानंतर आम्ही मराठवाडा विभागीय पातळीवर किमान एक दहा लाख लोकांचं मोठा असा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू आणि गावागावामधून लोकांना आम्ही जाऊन त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना सांगून त्यांना या ठिकाणी या मोर्चामध्ये आम्ही सहभागी करून घेऊ.
आज गोर बंजारा समाजाची एक पंचायत बसली होती, म्हणजे बैठक होती आणि बैठकीचा आमच्यामध्ये एक नायक असतो. तो नायक सुनील राठोड साहेब हे आमचे नायक होते आजच्या बैठकीचे. आणि या बैठकीचं असं ठरलेलं आहे की आम्ही एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्राची निर्मिती होण्यापूर्वी आम्ही हैदराबाद संस्थानात होतो आणि त्यावेळी जेव्हा जेव्हा इंग ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद गॅझेट त्यांनी जेव्हा जेव्हा जनगणना केली त्या त्यावेळेस आम्ही त्या जनगणनेमध्ये त्या सेन्ससमध्ये आम्ही ट्राईब होतो, म्हणजेच आम्ही एस टी होतो. आणि जेव्हा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम झाला त्यावेळेस आम्हाला महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आलं, महाराष्ट्रामध्ये आम्ही गोरबंजारा समाजाला घेण्यात आलं. पण तेव्हापासून आम्हाला एस टीची सवलत मिळत नाही, एस टीचं आरक्षण मिळत नाही. म्हणून आमची मागणी जी आहेत, जे काही समजा काल मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे जी काही समजा सवलत दिलेली आहे, जे काही आरक्षणाचं जी आर निघालेलं आहे त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटमध्ये आमचं नोंद आहे, ट्राईब म्हणून नोंद आहे, सेन्ससमध्ये सुद्धा नोंद आहे. त्या नोंदीप्रमाणे आम्हाला मराठवाड्यातील जे काही गोरबंजारा समाज आहे यांना एस टीचं आरक्षण मिळावं, एस टीची सवलत मिळावी, या संदर्भात आंदोलन करण्यासाठी, आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी आमची ही बैठक आज आयोजित केली होती.
या मागणीमुळे राज्य सरकारची डोकेदुखी आणखी वाढली आहे. आता बंजारा समाजाच्या आंदोलनानंतर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बंजारा समाजाच्या या आंदोलनामुळे आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एकीकडे मराठा आरक्षण तर दुसरीकडे बंजारा समाजाची नवी मागणी. या सर्व घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.